शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. Popatlal traders घेऊन आलेला एक टन, दीड टन, तीन टन, पाच टनाच्या मूरघास भोत. तुम्ही जर गाईला मूरघास जर खायला दिला तर गाई म्हशींचे दूध पण वाढते आणि गाई म्हशींना पौष्टिक आहार पण भेटतो. तर चला व्हिडिओ सुरू करूया. पहिली येतो एक टन, लायनर सुद्धा चारशे रुपयाला. पाच फुटीची हाईट राहती, बॉक्स बॉक्स सारखा येतो. त्यानंतर हा दीड टन येतो पाचशे रुपयाला, सहा फुटाची हाईट राहती, लायनर सुद्धा येतो. त्यानंतरून तीन टनाचा येतो, टोप सुद्धा, मधला इनर पण येतं हजार रुपयाला. पाचशे जी एस एमचा भोत आहे, याच्यात काळा लागला तर काळा पण घेऊ शकता तुम्ही. त्यानंतरून पाच टन मध्ये साडे तेराशे रुपयाला, पाचशे जी एस एमचा येतो. याच्यात पण तुम्ही पिवळा पण घेऊ शकता, काळा टोप पण घेऊ शकता, इनर पण येतं पाचशे जी एस एम मध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पत्ता Popatlal traders मार्केट गेट समोर भेटेल. धन्यवाद.